नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण श्रावण स्पेशल प्रसादाचा शिरा बनवूया. तुपामध्ये ड्रायफ्रूट तळून घेऊया. या ठिकाणी मी एक वाटी तूप घेतलेला आहे. त्याच वाटीच्या साहाय्याने मी या ठिकाणी रवा घेत आहे. आता हा रवा आपण छान बारीक गॅसवर मंद आचेवर भाजून घेऊया. यामध्ये केळी टाकून घेऊ. केळीमुळे आपला प्रसाद लुसलुशीत तयार होईल. मग बारीक गॅसवर रवा भाजेपर्यंत आपण इकडे दूध गरम करून घेऊया. या ठिकाणी मी एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे. हे छान आता गरम करून घेऊ. आणि आपला रवा भाजून झालेला आहे. आता त्यामध्ये आपण जे तळलेले ड्रायफ्रूट होते ते टाकूया. आता यामध्ये गरम केलेले दूध टाकून घेऊ व हे मिश्रण छान मिक्स करून घेऊया. ज्या वाटीच्या साहाय्याने आपण रवा आणि तूप घेतले होते त्याच मापाने आपण यामध्ये साखर टाकून घेऊया. आता यामध्ये आपण वेलची पावडर टाकूया व पुन्हा मिक्स करूया. आता त्यावर झाकण ठेवून आपण पाच मिनिटे वाफ आणून घेऊ. तुम्ही बघू शकता आपला प्रसादाचा शिरा तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.